स्वाध्याय इयत्ता सहावी इतिहास पाठ क्रमांक तीन हडप्पा संस्कृती. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर आहे, इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले असावे. प्रश्न दोन आहे, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर आहे, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेले वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. प्रश्न तीन आहे, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर आहे, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलचे कापड इजिप्तला पुरवत असत. पुढचा प्रश्न दोन आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादी बाबत. उत्तर, प्राचीन स्थळांना भेटी देताना आम्ही तेथील स्थळाविषयी संपूर्ण माहिती घेऊ, त्या स्थळाचा इतिहास जाणून घेऊ, तेथील भौगोलिक परिस्थितीची माहिती घेऊ, त्या स्थळाचे व्यवस्थित जतन होत आहे की नाही तेही पाहू, तिथे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत असेल तर स्थानिक संस्थेसोबत त्याविषयी चर्चा करू, ठिकठिकाणी सूचनांचे फलक लावू, जागोजागी बंद झाकणाच्या कचरापेट्या ठेवू. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तीन, मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. मोहेंजोदडो येथील स्नानगृह. मोहेंजोदडो येथे दोन पॉईंट पाच मीटर खोल, बारा मीटर लांब व सात मीटर रुंद असलेले एक प्रशस्त स्नानगृह होते. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था होती. त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न चार, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा.
पहिला आहे मुख्य पिके, दुसरा आहे पोशाख, तिसरं दागिने अलंकार. मुख्य पिके कोणकोणती होती? गहू व सातू, त्याला बार्ली म्हणतात. पोशाख सुती लोकरी कापडांचा वापर, स्त्री पुरुष गुडघ्यापर्यंतचे वस्त्र व उपरणे वापरत. दागिने अलंकार सोने, तांबे, रत्ने, शिंपले, कवड्या, बिया यांचे दागिने तयार करीत अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा, बांगड्या इत्यादी अलंकार वापरत असत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच. एका शब्दात उत्तरे द्या असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. जसे हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. एक. हडप्पा संस्कृती आणखी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे सिंधू. पुढचा प्रश्न दोन आहे, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा ज्या दगडापासून तयार केल्या त्या दगडाचा आकार कोणता? उत्तर आहे चौरस. प्रश्न तीन, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रांवर कशाच्या आकृती आहेत? उत्तर आहे प्राण्यांच्या. प्रश्न चार, हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांवर कोणत्या रंगाने नक्षी काढली होती? उत्तर आहे काळ्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. मोहेंजोदडो, कालीबंगन, धोलावीरा, लोथल, दायमाबाद.